भारतीय सैन्य दलातील उमेश लोटके यांच्या सेवापूर्तीनिमित्त गौरवपूर्ण सन्मान. देशाच्या सैनिकांची सेवा हीच ईश्वर सेवा, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं प्रतिपादन. नगर तालुक्यातील खंडाळा येथील उमेश चंद्रभान लोटके भारतीय सैन्यामधून बॉम्बे इंजिनियर ग्रुप खडकी एकशे सहा रेजिमेंट मधून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त अरणगाव ते खंडाळा त्यांची मिरवणूक काढण्यात आली. तर हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश यांनी भारतीय सैन्यात सतरा वर्ष देशसेवा केली. देशातील लेह, लद्दाख, पालमपूर, पंजाब, जयपूर, जोधपूर, पुणे येथे सेवा बजावून ते नुकतेच निवृत्त झालेत. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त गौरवपूर्ण सन्मान करण्यात आला. उद्योजक राहुल चंद्रभान लोटके, खंडाळा, खडकी, वाळकी, अरणगाव, बाबर्डी, नगर शहर सर्व सरपंच ग्रामस्थांच्या वतीनं या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर म्हणाले की देशाचे सैनिक करत असलेली देशसेवा ही ईश्वर सेवा आहे. उमेश लोटके यांनी अहोरात्र हीच ईश्वर सेवा केली. त्यांनी सीमेवर राहून आपल्या आई, वडील, पत्नी, मुले यांचीही सेवा केली. एक शेतकरी गरीब कुटुंबातील पुत्र सीमेवर जाऊन आपल्या देशाचं रक्षण करतो ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या गरिबीवर मात करून सतरा वर्ष सीमेवर काढली. यांच्यावर संस्कार करणारे आई वडील पुण्यवंत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुढे इंदुरीकर महाराजांनी सांगितलं की आईवडिलांच्या प्रेरणा व संस्काराने माणूस मोठा होऊ शकतो. आजच्या काळातील आई वडील मुलांना आपल्या हाताच्या फोडाप्रमाणे जपतात, पण संस्कार देण्यात मागे पडतायत. कोट्यवधी रुपयांचे बंगले असणारे सुखी समाधानी नाहीत. समाधानी राहायचं असेल तर देवापेक्षा आपल्या आईवडिलांची सेवा करण्याचं त्यांनी आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर, आमदार काशीनाथ दातेसर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, हिंदू धर्मरक्षक सागर भैया बेग, पारनेर तालुका अध्यक्ष राहुल पाटील, नगर तालुका अध्यक्ष दीपक कारले, जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, कुणाल पॅलेसचे सर्वेसर्वा सुखाशेठ पवार, योगेश ठुबे, शंकरमामा पवार, शिवा मोरे, गुलाब कारले, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, युवा नेते आदी विविध क्षेत्रातील उद्योजक आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
कोरेगाव येथे उपस्थित बाळासाहेबजी मोहारे, मेजर मुन्नाजी बहिरट, अशोकजी रोकडे, दत्तात्रयजी पाने, आत्मारामजी मोढवे, चंद्रकांतजी कोथुळे, बबनजी कसले, दत्तूजी लांडगे, शिवराजजी झरेकर, रावसाहेबजी परभाणे, बाळासाहेबजी शिकांवर संपन्न करायचा आणि त्यानंतर महाराष्ट्रातील हे प्रसिद्ध कीर्तनकार भगवान.
गावा संसारी येणे नव्हे तर ईश्वर प्रसन्न प्रसंगी क्रिकेट श्रीकीर्तन आपल्या स्वतः व सर्व क्षेत्र निवडलेला अभंग कुणाच्या अभंगाचा शेवट म्हणून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहे. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहे. शरीरात जसे पंचप्राण आहे, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तसे वारकरी संप्रदायाचे संत हे संप्रदायाचा प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही.